आता सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ वाजताच्या पूर्वी भरल्या तर संबंधित शाळांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे, असा आदेश प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी काढला आहे. याची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरुवात करण्यात येणार आहे. सकाळी नऊ वाजता पूर्वी शाळा भरवीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा शाळांवर कारवाईचा बगडा उचलला जाणार आहे. सकाळी नऊ पूर्वी शाळा भरवायची असल्यास संबंधित शाळांनी सबळ कारणे देऊन शिक्षणाधिकारी रीतसर परवानगी घेणे गरजेचे आहे, असेही प्राथमिक शिक्षणाधिकारी सोनोने यांनी स्पष्ट केले.
शिक्षणाधिकाऱ्यांच्या परवानगीविना सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या शाळांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे. अनेक शाळा नियम करूनही जर सकाळी नऊ पूर्वी शाळा भरवत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा शाळांवर कारवाईचा बगडा उगारला जाणार आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर भरण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. मात्र अनेक शाळांनी या निर्णयाचे पालन केले नाही. शाळा सकाळी लवकर भरत असल्यास विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याचा मुद्दा मांडून राज्यपाल रमेश बैस यांनी शाळेची वेळ बदलण्याची सूचना केली होती. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर भरविण्याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या निर्णयाची शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस व पंचवीस पासून अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. निर्णयाच्या अंमलबजावणीत अनेक तांत्रिक मुद्देही उपस्थित करण्यात आले. विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या स्कूल बस चालकांनीही या निर्णयाला विरोध केला. शैक्षणिक वर्षात बदल केला आहे तर काही शाळांनी पालकांशी चर्चा करून वेळ ठरवली. काही शाळांनी मात्र या निर्णयाचे पालन केलेले नाही. त्यामुळे शिक्षण विभागाच्या निर्णयाच्या अंमलबजावणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या बैठकीत विषयांबरोबरच शाळेच्या वेळेच्या निर्णयाच्या अंमलबजावणीबाबतही चर्चा झाली. प्राथमिक शिक्षण संचालकांनी राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या चौथीपर्यंतच्या शाळा शासनाच्या निर्णयानुसार सकाळी नऊ नंतरच भरवणे आवश्यक आहे. सकाळी नऊ पूर्वी शाळा भरवायची असल्यास संबंधित शाळांनी सबळ कारण देऊन शिक्षणाधिकाऱ्यांची रीतसर परवानगी घेतली पाहिजे. त्यानुसार शिक्षणाधिकाऱ्यांची परवानगी न घेता सकाळी नऊ पूर्वी भरण्याच्या शाळांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. शासनाच्या आदेशाने पालन योग्य रीतीने आवश्यक आहे. नऊ पूर्वी शाळा भरवायची असल्यास संबंधित शाळांनी सबळ कारण देऊन शिक्षणाधिकारी यांची परवानगी घेणे आवश्यक आहे. विना परवानगी जर नऊ पूर्वी शाळा भरवली जात असल्यास अशा शाळांवर नियमानुसार कारवाई होईल, अशी माहिती अमरावती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी दिली आहे.
अ, नमस्कार. अ, मी बुद्धभूषण सोनवणे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती. अ, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक सत्रामध्ये एक ते चौथीच्या ज्या शाळा आहेत तर त्या सर्व शाळांनी ज्या सकाळी भरत होत्या तर त्या नऊ नंतर नऊ किंवा नऊ नंतर भराव्या अशा शासन निर्णयानुसार सूचना आहेत. त्यानुसार आपण जिल्हा परिषदेमार्फत ज्या शासनाच्या गाईडलाईन्स आहे त्यानुसार सर्व शाळांनी पाळाव्या अशा आपण सूचना दिलेल्या आहेत. सर्व गटशिक्षणाधिकारी यांना तसेच महानगरपालिका शिक्षणाधिकारी यांनासुद्धा आपण त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये शाळेचा शाळेमध्ये बदल शाळेच्या वेळेमध्ये बदल करत असताना विद्यार्थ्यांच्या जो एकूण तासिका आहेत तर त्या पूर्ण होणे आवश्यक आहे पहिली ते चौथीच्या वर्गासाठी तसेच पाचवी ते दहावी. तर त्यांचा जो आर टी नियम दोन हजार नऊच्या नियमानुसार ज्या तासिका पूर्ण होणे आवश्यक आहे त्यासुद्धा वेळेमध्ये बदल करत असताना सर्वांनी त्याचा काळजी घ्यावी आणि तासिका पूर्ण होतील यावर भर द्यावा. तसेच पहिली ते चौथीचे जे मुलं आहेत तर त्यांना सकाळी झोप होत नाही, वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना शाळेमध्ये जाताना त्रास होतो, तर त्यामुळेच हा शासन निर्णय जो आहे तो शासनाने काढलेला आहे आणि त्याबाबत आम्ही सर्व शाळांना सूचना देणार आहोत. आणि ज्या काही शाळांना जर अगदीच काही अडचण असतील की त्या भरू शकत नसतील तर त्यांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करावा शाळेमध्ये बदल करण्यासंदर्भात, त्यावर त्यांना उचित मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद.
आता वळूया पुढील बातमीकडे.